नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत लग्नानंतर होईलच की प्रेम मालिकेबद्दल. मित्रांनो, मालिका खूप लोकांच्या पसंतीस पडत आहे आणि मालिकेने खूप कमी काळात प्रेक्षक वर्ग निर्माण केलेला आहे. त्यामुळे मालिकेतील एक कॅरेक्टर खूप फेमस होत आहे. त्या कॅरेक्टरचं नाव म्हणजेच रम्या. तर मित्रांनो, रम्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं बोलणार आहोत. जर रम्याच्या खऱ्या आयुष्याबद्दल तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. खूप महत्त्वाची माहिती व्हिडिओमधनं तुम्हाला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, रम्या हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे कश्मीरा कुलकर्णी. संपूर्ण नाव कश्मीरा कुलकर्णी असं आहे. आणि मित्रांनो, तिची बर्थ डेट जी आहे ती दहा नऊ एकोणीसशे नव्वद सालची आहे. सध्याचं तिचं वय पाहता पस्तीस असं सुरू आहे. तर मित्रांनो, तिचा जन्म मूळ पुण्याचा आहे आणि एज्युकेशनमधनं तिने सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग केलेली आहे. मित्रांनो, रम्याने खूप सारे हिंदी तथा या ठिकाणी तामिळी सिरियल्स देखील केलेले आहेत आणि त्यामधनं तिला चांगलीच पसंती मिळालेली आहे. तर मित्रांनो, इथे देखील ती तिचा छावा ॲक्टिंगचा उमटवण्याचा प्रयत्न करत आहे. तर रम्या तुम्हाला किती आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.